श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षातील होळी हा शेवटचा सण आहे. त्यानंतर नवीन वर्षाला सुरुवात होते. होळीची मान्यता आणि महत्त्व जाणून घेऊया. रंगांचा सण म्हणजेच होळी. हा सण भारतातील सर्वात मोठ्या सणांपैकी एक सण म्हणून ओळखला जातो. दिवाळीनंतर येणारा हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. फाल्गुन महिन्यात येणाऱ्या या सणाला विविध फुगे, फुले आणि रंग उधळून साजरा केले जाते. वाईटावर चांगल्याचा विजयाचा प्रतीक मानल्या जाणाऱ्या या सणाला फार मोठे महत्त्व आहे. फाल्गुनी पौर्णिमेपासून पंचमीपर्यंतच्या 5-6 दिवसात कुठे 2 दिवस तर कुठे 5 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. उत्तर भारतात या सणाला होरी दोला यात्रा म्हणतात. दक्षिण भारतात या सणाला कामदहन असे म्हणतात. महाराष्ट्रात होळी किंवा शिमगा या नावाने हा सण ओळखला जातो. कोकण गोमंतकात या सणाला शिमगा किंवा शिगमो असे म्हणतात. हा शब्द कसा तयार झाला आहे याविषयी विभूती यांनी सांगितले आहे. देशी नाममालेत हेमचंद्राने या उत्सवाला सुगिमह म्हणजेच सुग्रीष्मक असे नाव दिले आहे. या नावापासून कोकण गोमंतकात शिगमा हा शब्द रूढ झाला. त्यानंतर त्याचे शिमगा असे झाल्याचे मानले जाते. धर्मशास्त्रात कारण देण्यात आले. भारतात मोठ्या प्रमाणात सण उत्सव साजरे करण्यात येतात. हिंदू कॅलेंडरनुसार या वर्षातील होळी हा शेवटचा सण आहे. यानंतर नवीन वर्षाला सुरुवात होईल. होलिका दहन आणि होळीचा सण संपूर्ण देशात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. होळीचा सण पौर्णिमेच्या तिथीनुसार आणि होलिका दहनाच्या शुभ मुहूर्तावर निश्चित केला जातो. वैदिक कॅलेंडरनुसार फाल्गुन पौर्णिमा 13 मार्च रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी सुरू होईल आणि 14 मार्च रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी संपेल. उदयतिथीमुळे रंगांची होळी 14 मार्च 2025 रोजी साजरी करण्यात येणार आहे. तर आता आपण जाणून घेऊया, प्रत्येक सणाप्रमाणेच होळी हा सण साजरा करण्यामागे त्याची देखील एक आख्यायिका सांगितली जाते. हिरण्यकशिपू नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूंचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूंचा परम भक्त होता. हे हिरण्यकशिपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूंची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद तरीही भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली. बहीण होलिका हिला आगीवर विजय प्राप्त होईल असं वरदान मिळालं होतं. तिला आगही जाळू शकत नव्हती. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूंच्या नामस्मरणात लीन झाला. थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली, ज्याच्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतः जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी आपण रंगांची होळी खेळतो. पूर्वीच्या काळी हे रंग नैसर्गिक असायचे. ते फळं, फुलं आणि भाज्यांपासून तयार केले जायचे. चंदन, हळद आणि मुलतानी मातीपासून तयार केले रंग असायचे. जेव्हा हे रंग एकमेकांच्या चेहऱ्यावर लावले जायचे, त्यामुळे आपल्या त्वचेचे संरक्षण व्हायचं. भारतातील सणांची ही सुंदरता आणि महत्त्वपूर्ण गोष्टी फारच क्वचित लोकांना माहीत आहे. या सणांमागील वैज्ञानिक कारण कळल्यानंतर त्या सणांचा आनंद अजून द्विगुणित होतो. होळीचा सण हा शिशिर ऋतूमध्ये थंडीच्या दिवसात येतो. या दिवसात अनेक वृक्षांची पानगळ चालू असते. घराच्या परिसरात पानगळ झाल्याने रोगराई पसरण्याची शक्यता असते. अस्वच्छता हीच खरी ढुंढार राक्षसी. अस्वच्छतेमुळे लहान मुले पटकन आजारी पडतात. पानगळीत पडलेला पालापाचोळा एकत्र करून तो जाळण्याची प्रथा पडली. स्वच्छता झाली की रोगराईची ढुंढा राक्षसीन मुलांना त्रास देत नाही. त्या काळी पालापाचोळ्यापासून खत निर्माण होते ही कल्पनाच नव्हती. तरी कोकणात फार प्राचीन काळापासून हा पालापाचोळा शेतातील भाजावळीसाठी वापरण्याची प्रथा होती. पूर्वी धार्मिक गोष्टी लोक मनापासून पाळीत असत, म्हणून होलिका दहनाची प्रथा पडली आहे. आता लोक सांस्कृतिक व वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही याकडे पाहतात. तर ही सर्व होती होळीविषयी माहिती. जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.